Hi guys, Kusum YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आणि welcome to my new blog. चाललो आहे बाहेर, हे बघा.
हाय गाईस, तर बऱ्याच दिवसांनी आज थोडीशी सुट्टी घेतली. तर बऱ्याच दिवसांनी आज <clears throat> घरी पण घरात वैतागले होते आणि अंबरनाथमध्ये उन्हाचा पारा पण भरपूर आहे, 40 डिग्री अंश सेल्सिअस आहे गाईस. तर तुम्ही पण उन्हाळ्याची म्हणजे काळजी घ्या आणि तुम्ही स्वतःची तुमच्या फॅमिलीची पण काळजी घ्या. तर आता 4 वाजलेले आहे, थोडं ऊन उतरत असतं. आम्ही आता थोडं एका ठिकाणी चाललेलो आहे, म्हणजे एक खूप
मोबाईलमध्ये दाखवा ना टायमिंग.
खूप हे बघा 4 वाजून 10 मिनिटं झालेले आहे आणि खूप एक छान जागा आहे आणि तुम्हाला पण आवडेल अशी जागा.
हे बघा.
अशा ठिकाणी आम्ही चाललेलो आहे आणि ती कुठे आहे काय आहे आम्ही तुम्हाला सविस्तर दाखवू. तर ते बघण्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत आमच्या व्हिडिओमध्ये नक्की राहा. आणि हा बघा आमचा सोनू सरप्राईज.
तुमच्यासाठी सरप्राईज आहे, सरप्राईज.
तर आम्ही तिकडे गेलो दाखवू, आम्ही काही सांगणार नाही कुठे चाललो काय चाललो.
हा
एक
सम्यक बोल, मी कसा वाटतोय? हे बघा सम्यक, मी न्यू शर्ट आणि न्यू पॅन्ट घातलेली आहे गाईज,
चला तर भरपूर वेळ होतोय,
आणि न्यू घरी.
न्यू घडी. चला तर निघूया लवकर.
त्याची न्यू वॉच आहे.
निळे वादळ पण आपलं वाट बघते, बरेच दिवसापासून मी पण निळे वादळवर बसली नाहीये.
येस,
तर चला भेटूया बाहेर. तर गाईज फायनली निघालोय. बघा सोनू पण निघालेला आहे मस्तपैकी. भरपूर दिवसानंतर फिरायला जातोय आम्ही, है ना सोनू? बाहेरचं क्लायमेट पण बघा कसं गरम गरम आहे. निळं वादळ पण आपल्याला रेडी आहे. चला बघा, मिस्टर गेले निळं वादळला घ्यायला. तर निळ्या वादळवर पण मी बरेच दिवसापासून बसते, चांगले 3 आठवड्यापासून मी बसली नाही आहे. इथं पण काहीतरी घ्यायला पण नाही आणि म्हणजे कुठं बाहेर तर गेलोच नाही. तर बघूया आपण, चला. तर हे बघा किक मारली आणि चालू झाली आपली निळं वादळ. तर बघू शकता गाई, हे बघा. चला.
चला तर मग आई भेटूया मग. चला स्टेशनला आणि स्टेशनहून कुठे जाणार आहे दाखवतो तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून.
आहा, ऊन बघा गाईज. बाबा. सोनू कुठे? सोनू आलाच नाही आमचा. बघा सोनूला राग आला म्हणून तो आला नाही.
फुगला तो फुगला.
पेरुस्ता जाण्यासाठी मस्त 200ची कॅश आपण काढलेली आहे ATM मधून. आणि आता आलोय लच्छी प्यायला. लच्छीच आहे का?
चला गार गार लस्सी प्या, लस्सी या.
हे बघा, हे बघा लच्छी 10 रुपयाला. बघू आपण पिऊया आता.
धर
सोनू टेस्ट सांग, सोनू टेस्ट कशी आहे?
दादा तीन लेने का ना,
या.
वाव, या गाईस तुम्ही पण. छान आहे, मस्त आहे गाईस. 10 रुपयामध्ये काय मिळणार आहे?
नहीं नहीं, वो आओ लस्सी है।
10 रुपयामध्ये अंबरनाथ स्टेशन वेस्टला.
चला पिऊन निघूया आपण. याला बी पाहिजे ना.
तिथून दे रे भाई 10 रुपये.
अजून एक ग्लास घेतलाय गाईस, एकदम छान लागलं.
टाकतो खाली, तो खाली टाक, नवीन देईल तो. चाय पिण्यापेक्षा काही लस्सी प्या, म्हणजे शरीराला पण थंडक राहतं आणि मस्त राहतं. चायनी गरम होतं.
भरपूर गर्दी होती गाईस बघा. चला भेटूया. चला निघालोय आता आपण, स्टेशनला आलोय गाईज, बघू शकता तुम्ही. मस्तपैकी स्टेशनला आलोय. आता जाऊ आपण ट्रेननी.
काढायची हो आणि त्या तिकीट 30 पकडतील.
चला तिकीट काढायची आहे. अहो चला, आपलं राज्य आहे.
या तुम्हाला दाखवतो तिकीट कशी काढायची नाही, एकदम सोप्या पद्धतीने.
चला आलोय तिकीट घरमध्ये. तर बघा तिकीट काढायचं.
बघा काही सोप्या पद्धतीने हे UTSचं ॲप आहे, तुम्ही सोपं पद्धतीने काढू शकता. हे युजर मॅपवर क्लिक करायचं,
थोडंसं मोठ्याने बोला ना.
युजर मॅपवर क्लिक करायचं, नंतर कुठे जायचं? ठाण्याला जायचं, ठाण्याला जायचं. त्याच्यानंतर इथे कुठे आलं? ठाणे. त्याच्यानंतर हे चेंज जर्नी डिटेल, इथं ॲडर किती आहे? आम्ही 2 आहे ना, आम्ही 3 तिकीट काढूया, 3. आणि इथं पे 30 रुपये पे करायचे गाईस. मग काय करायचं बघा, QR याच्यामध्ये जायचं, QR code, आणि आपलं गुगल पे ओपन करायचं एकदम सोप्या पद्धतीत गाईस. हे बघा आपलं QR code आहे बघा, स्कॅन करायचं 30 रुपये. आणि नंतर आणि तिकीट बघा इथून आता बाहेर येईल.
बघा आली ट्रेन तिकीट एकदम सोप्या पद्धती गाईज, तुम्ही पण यूज करू शकता. तर चला तर मग.
हे बघा, आपण या ट्रेननी जाणार आहोत. चला आपण जाऊया. तर बघू शकता गाईज, आम्ही बसलोय ट्रेन मध्ये ठाण्याला जायला. काय हो ए माकड्या,
मला एकटे बसू देत होते.
बस. तर चला जाऊया आणि ठाण्याला भेटूया डायरेक्ट आपण. चला काय आहे बघा, आम्ही उतरले ठाणे स्टेशनला. आता सोनूला लागली तहान, सोनूसाठी बिसलरी घेऊया. हे बघा सोनू कसं गोकुळ. चला हे बघा, मिस्टर गेले पाणी बॉटल घ्यायला. आता घेऊया आणि जाऊया आपण. हे बघा, आम्ही आलोय बस स्टँडला, बस पकडून जाणार आहोत तिथं. बघू शकता
हे दाखवायचं आहे.
इथून पकडायची बस, इथून लागणार आहे आपली बस.
हा,
तर आपण जाऊया आता. ठाण्याचं बस स्टँड आहे हे बघा, भारी. मी पण नाही बघितलं होतं. वाव,
थोडं मोठं आहे ना.
हा ना. हे बघा, चला नंबर जाईल नाही तर आपलं. हे बघा काहीच बस आलेली आहे, आपण जाऊया या बसने मस्तपैकी. हे बघा राईन. तर बघू शकता गाईज, आम्ही बसलोय बस मध्ये. ही पण एसी बस आहे बघा, फुल एसी. गार गार वाटतंय भरपूर. बस सोनू कसं वाटतंय? सोनू कसं वाटतंय?
मस्त.
तर चला, काय हो, काय बोलत होते तुम्ही?
आता आम्ही चाललोय गार्डनला आणि कुठलं गार्डन काय गार्डन आम्ही तुम्हाला तिकडे गेल्यावर दाखवतो.
आणि काय,
चला तर मग काय
आणि इथून काय तलाव पाडी पण दिसतंय ना?
तर ते पण दाखवतो तुम्हाला. चला
आपण आलो होतो ना एकदा, है ना?
तोही एक ब्लॉग आला होता आपला.
हा, चला बघूया आपण. मस्त गार वाटते स्टेशनवर पण. मस्त लस्सी पिली ना गार गार उन्हाळ्यामध्ये, प्यायला भारी माहिती का?
हा इथे
हे बघा गाईज, आम्ही इथं पण आलो होतो तलाव पाडीजवळ. आहा, हे बघा, हे बघा, है ना, आलो होतो ना आपण इथं, आले होतो ना तलाव पाडी.
आम्ही हा मस्त बोट मध्ये गेलो, मस्त बोट मध्ये.
हे बघा, मस्त बोटिंगने हे केलं होतं आम्ही, मस्त बोटीमध्ये बसून एन्जॉय केला होता. हे बघा, शिवाजीचा मस्त स्टॅच्यू आहे इथं. हे बघा, हे बघा, वाव, हे बघा, एकदम भारी गार्डन आहे गाईज.
Garden Talawali sorry. ही बघा गार्डनची एंट्री आहे गाईज. आता जाऊ आपण गार्डन मध्ये. काय हो, चला. चालण्यासाठी पण म्हणजे चालत जाणाऱ्यांसाठी असं बनवलंय खास. आणि हे बघा इथं टेबल पण ठेवले बसण्यासाठी.
आणि खाली झाडं पण आहे बघा, खूप छान.
आणि हे बघा फ्लावर्स. तर चला जाऊया आपण पण.
किती छान आहे यार. हाला.
जाऊन आलेली गर्दी येते तिकडून आणि आपण चाललोय आता. तर चला. तर हे बघा गाईज, आम्ही पोहोचलोय गार्डन मध्ये आणि तिकीट काढायला हे गेले, बघू शकता तुम्ही. हे बघा मिस्टर गेले तिकीट काढायला आणि हे बघा फुल गर्दी. तिकीट काढल्याशिवाय एंट्री नाही. गर्दी बघा गाईज, बाबा बाबा. गाईज इथं चेकिंग पण होणार आहे आपली, मगच एंट्री असणार आहे आपल्याला पण. बघा हे बघा सगळं चेकिंग होणार आहे. बघूया चला आपण. हे बघा मिस्टर आले तिकीट घेऊन.
Central park तिकीट
हा राकेशजी चेकिंग बी होते.
चल ये इकडं.
चला आपली बॅग पण चेकिंग आणि पिशवी पण चेकिंग झालेली आहे. आणि एक तुम्हाला सांगते, आपण जी बिसलरी घेतली होती ती बिसलरी आपल्याला आतमध्ये नेऊ नाही दिली आहे.
ना
तर चला आपण दाखवू आता गार्डन वगैरे मस्तपैकी. सोनू आणि सोनूचे पप्पा येत आहेत मागून. आणि बघा मी तुम्हाला पूर्ण गार्डन आता दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ एंडपर्यंत तुम्ही नक्की बघा, बघण्यासारखा आहे. तुम्ही पण येऊन इथं व्हिजिट करा. कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा आम्हाला हा ब्लॉग बघून.
बघा, बघू शकता काय तसं गार्डन बिर्डन आहे खूप छान.
तर चला हे बघा.
बघा अजून पण दाखवण्यासारखं भरपूर आहे. आम्ही पुढे गेल्यावर तुम्हाला दाखवू. आणि तुम्ही तुमच्या फॅमिली सोबत नक्की या इथं, तुम्हाला आवडेल.
चला हा
तुमची फॅमिली बोलेल की कुठं फिरायला घेऊन आले. अशा नवीन नवीन ठिकाणी तुम्ही येत जा, म्हणून आम्ही अशा ठिकाणी येतो आणि ब्लॉग काढून ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला हे करतो. आणि एन्जॉय करणं खूप महत्त्वाचं आहे.
सजेस्ट करतो.
काही माणसाचा काय भरोसा आहे, आज आहे तर उद्या नाही. फुल एन्जॉय करायचा आणि मस्त राहायचं आणि स्वस्त राहायचं.
हा चला तर म्हणूनच आम्ही आलोय फिरायला.
आणि 20 रुपये तिकीट आहे, काही जास्त नाही. 20 रुपये एंट्री फी आहे आणि 18 रुपये जेंट्सचे बसचे आणि 9 रुपये हाफ तिकीट लेडीजचे बस, एवढाच खर्च आहे.
चला
आणि 50 रुपये खर्च आहे इथं पोचायला. तर नंतर मी तुम्हाला जेव्हा ब्लॉग दाखवीन मी तुम्हाला कसं पोचायचं काय आहे इथे.
चला तर आपण आता
खूप खूप खूप
चला आपण बघूया आता बॅक साईडने. वाव, जा सोनू. हा वरतून जायचंय, जा जा जा.
ती शिडी आहे.
इथून जाऊ द्या ना याला पहिला.
इथून इथून
जा जा लवकर, बघ ते मुलं जात आहे, पटापट जा ना.
तिथे गेला, हात टाको.
जा, ते मुलं कसे जात आहे तसं चाल. हे बघा सोनू चाललाय मस्त. पाय व्यवस्थित ठेव बाळा. याच्यात नाही येतोय तो. हा ये रे, ये याच्यामधून ये, इकडून बी दिसतोय ना. याच्यात नाही येणार आहे ना राकेशजी. हाय कर रे, हाय कर, हाय कर, जायच्या आधी हाय. हा ये ये लवकर. सोनूनी मस्त एक स्लाइड वर एंट्री केलेली आहे, आता दुसऱ्या स्लाइड वर चाललेला आहे. हे बघा, हे बघा लाईट पण लागले गाईज. जा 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 सोनू,
कुठे गेला?
आता आला वाटतं.
अरे काय घाबरते रे.
हे बघा गाई, इथं मस्त टेबल वगैरे पण ठेवले बसण्यासाठी. हे बघा कसं वाटतंय गार्डन मध्ये.
तर का सुरुवात झालेली काय, सोनू पहिला याच्यावर खेळलाय. अजून पण ऍक्टिव्हिटी आहे तुम्हाला दाखवतो आणि खूप छान छान आहे, तलाव आहे, सगळं काही आहे तर तुम्हाला दाखवतो. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. अरे रील्स काढे,
रील्स काढायचे,
एक रील्स काढे.
सेल्फी स्पॉट आहे का? सेल्फी स्पॉट आहे का? गाईज कैरी बघा, कैरी तुम्हाला दाखवते. हा पण हात नाही पुरणार गाईज तिथं. आणि हे बघा व्ह्यू किती भारी वाटतंय, हे बघा. वाव, हे बघा हे बघा.
कार्तिका एक
बघा गाईज, हे आहे टेबल टेनिस. हे बघा किती मोठं आहे बघा, भलं मोठं आहे. हे बघा खेळण्यासाठी आता वाटतं हे
टेनिस कोर्ट आहे आणि त्याचे पण काही चार्जेस आहेत. ते तुम्हाला खेळायचं असेल तर तुम्हाला जर खेळायचं असेल तर तुम्ही चार्जेस विचारून तुम्ही खेळू शकता. तर काही सगळ्यांसाठी जे आहे त्यांनी खूप खूप छान बनवलेलं आहे. चला तर
बुलबुल गार्डन आहे. हे बघा गाईज, ये किसने जादू किया कैसी
मग इथे मस्त कुठे नको गाणं काल एखादं गाणं घे मध्ये
हलचल है. वाव, शावर पॉट्स बघा गाईज, किती भारी वाटतंय.
काही करतो मस्त.
हे बघा.
ते गाणं घे ना, मोरात मोरी. हा आहे ना, फिरायचं पण आणि खेळायचं पण दोन्ही करायचं.
वाव वाव, ते बघा हो तिथं. हे बघा गाईज,
ते काय करते बाई? बघा एक मस्त शो बनवलेला आहे.
वाव, हे बघा करंजा टाईप आहे मस्त. बघा.
असे भिजल पागल असं लाव ना, ते भिजू नको ते.
<laughs>
बघा काय
कैसी
बघा, अरे काय म्हणे मुंडकाच उडत नाही बा ते.
हा करा आता, आता करा.
हाँ, ऐसे निकालो, ऐसे निकालो.
बोलू कर.
करा वरती असं घ्यायचं पाणी, वरती उडवायचं. <laughs> बघा गाईज, आता आपण ना इथं जाऊया. हे बघा, चला आपण हे बघा. वाव नाईस यार. हे बघा, वाव बघा गाईज, इथून काय सुंदर दिसते. वाव बघा. चला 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 चल बाळ. गाईज या साईडून वाव, खरंच एक नंबर.
भारी. हे बघा गाईज, वाव. काय इकडे मी. हो. आ. बोट का? हा. सोनू, एक डायलॉग बोल ना. तुला हे सगळं बघून काय बोलायचंय? बोल ना एक डायलॉग बोल. मेरा जी गार्डन गार्डन हो गया, बोल. अरे वा किती.
काय बोललं होतं यार, त्याच्या आतमधून जायचं काय?
वाव. हो बघा गाईज, वाव. पण सेल्फी स्पॉट आहे, तर बघू शकता आपण आतमध्ये जाऊया. सोनू, बघा गाईज, जवळून बघा. ओ हो, सेल्फी काढतायत सगळे. हे बघा, हे बघा, हा
हा झिगझॅग पूल आहे चायनीज.
जिगजॅग पूल. वाव, हे बघा, वाव गाईज,
आज लास्ट आहे, आता परत नाही नेणार तुला कुठं.
हे बघा गाईज, वाव.
चल ये.
चला एक फोटो काढून घेऊन जाऊया पुढे आपण.
हे बघा गाईज, किती छान आहे. वाव, किती मिनिटाचा आहे हो? किती झालं खतम. हे बघा, अकेली का नाही असं बाहेरून किती छान वाटतंय. वाव, 10 मिनिटाची रनिंग आहे ना हो ती. हा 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 हा, वाजव सोनू. अरे वाव, पियानो आहे, पियानो.
हे बघ, इथे खेळण्यासाठी आहे.
बघा गाईज, ते पियानो आहे होतं आणि इथून सगळं बघा असं खेळण्याचे. हे बघा झुले वगैरे, हे बघा घसरगुंडी वगैरे, हे बघा मस्तपैकी. आणि ही बघा एक ऍक्टिव्हिटीज आहे, बघूया आता आपण. सोनू लाईन मध्ये उभा राहा पुढे. बघा सोनूनी ऍक्टिव्हिटीसाठी नंबर लावलेला आहे सोनूनी. आणि आपला सोनू बघा इथे. सोनू ऐक हा, तर आता नंबर आलाच आहे आपला सोनूचा, 2-4 मुलं गेल्यावर. तर बघूया आपण सोनू कसा खेळतो. तर बघा सोनू, सोनू खेळणार. सोनू सरळ पाय पुढे करा, पाय पुढे कर, पाय.
अंकिता.
<laughs> जा ना तिथपर्यंत घेऊन. तू सोनू, तू सोनू, सोनू तू वाजू द्या ना.
हॅलो हॅलो, ऐसा नाही आहे. आता इथे काय नाही, जाऊन आलो आपण इथे.
मस्त भारी वाटलं तुला.
पप्पा खेळ.
हे ये देखो, ये बच्चा देखो. अरे हे बघा, ही ऍक्टिव्हिटी करते सोनू. सोनूला आता मजा येते. इकडे पकड. सोनूचे बूट बघ, शूज बघा कसे लाईट चमकतोय शूज मधून. सोनू हाय हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर. डायरेक्ट त्या याच्यावरतून पाहिजे आणि पुढे. हा ये, ओ त्याला पकडा ना, दोघं हाताने पकड आणि पुढे जा. हा चल, चालत राहा. हा? <laughs> आवड असे ना ग. ये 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 ना पुढे पुढे. ये बाबा, तांबड उडाली. काय होत काय रे, कसं वाटलं? अहो त्याला बोलू तर द्या. मस्त, तू तर बोलतो डेंजर होत. तर गाईज, आमचं हे गार्डन पूर्ण कंप्लीट केलेलं आहे आम्ही. राईड वगैरे, ऍक्टिव्हिटीज वगैरे सगळं आम्ही बघून झालेलं आहे. आता आम्ही जातोय घरी. तर
ते पण एसी बसनी तुम्हाला दाखवली.
हा पण हा ब्लॉग आवडल्यास
ते कसं आहे काही, तुम्हाला जर इथे यायचं असेल तर ठाणे स्टेशनला उतरायचं वेस्टला आणि वरती जो ओव्हरब्रिजच्या वरती बस स्टॉप आहे तिथून कोलशेतची बस पकडायची आणि Central park बोलायचं आणि सेंट्रल पार्कला उतरून थोडंसं चालत यायचं आतमध्ये.
नक्की लाईक करा, शेअर करा.
20 रुपये तिकीट आहे, शनिवार रविवार 30 रुपये तिकीट आहे आणि मुलांना फ्री आहे 15 वर्षाखालील. तर मस्त खूप छान पार्क आहे, बघण्यासारखं आहे, ॲक्टिव्हिटीज पण भरपूर आहेत आणि मोस्टली तुम्ही संध्याकाळी 6 नंतर या, कारण की लाईटिंग बिटिंग भरपूर आहे आणि बघण्यासारखं आहे. तर मग असा आमचा मस्त आजचा छोटासा ब्लॉग होता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असल्यावर बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका.
हा बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका.
चला तर मग बाय बाय, jay bhim, जय संविधान, गुड नाईट.
Good night, good night,
चला.
Bye bye.
bye bye.